The Montessori Baby हे पुस्तक पालकांना आणि बालसंभाळ करणाऱ्यांना हे समजावून सांगते की बाळ हे जन्मापासूनच एक पूर्ण व्यक्तिमत्व असते. ते रिकामे पात्र नसते ज्यात काहीतरी भरायचे असते किंवा इतके नाजूक नसते की प्रत्येक क्षणी नियंत्रण ठेवावे लागेल. मोंटेसरी विचारधारेनुसार बाळ स्वतःच्या विकासाचे निर्माते असते. हालचाल, इंद्रियानुभव, निरीक्षण आणि नातेसंबंध यांच्या माध्यमातून बाळ स्वतःला घडवत असते. प्रौढांनी योग्य वातावरण, वेळ आणि आदर दिला तर बाळ नैसर्गिकरित्या शिकते आणि वाढते. या पुस्तकाचा मुख्य संदेश असा आहे की मोंटेसरी ही तंत्रांची यादी नाही, तर एक दृष्टिकोन आहे. आपण बाळाकडे कसे पाहतो हे आपल्या वागणुकीवर परिणाम करते. जेव्हा आपण बाळाला सक्षम, समजूतदार आणि संवेदनशील मानतो, तेव्हा आपले बोलणे, हालचाल आणि प्रतिसाद अधिक शांत आणि आदरयुक्त होतात. पुस्तक पालकांना सततच्या तुलना, समाजातील दबाव आणि योग्य पद्धती यापासून थोडे दूर जाऊन स्वतःच्या बाळाला नीट पाहायला आणि त्याच्यावर विश्वास ठेवायला सांगते. मोंटेसरी पद्धतीत सर्वात आधी प्रौढ व्यक्तीच्या भूमिकेकडे लक्ष दिले जाते. बाळ बदलण्यापेक्षा पालकांची मानसिकता बदलणे अधिक महत्त्वाचे मानले जाते. जेव्हा पालक घाईत असतात, सतत हस्तक्षेप करतात किंवा बाळाला कायम मनोरंजनात गुंतवतात, तेव्हा ते नकळत बाळाच्या नैसर्गिक शिकण्याच्या प्रक्रियेत अडथळा आणतात. उलट जेव्हा प्रौढ शांत राहून निरीक्षण करतात, लगेच प्रतिक्रिया देत नाहीत आणि बाळाचे संकेत समजून घेतात, तेव्हा बाळ आणि प्रौढ यांच्यात खोल विश्वासाचे नाते तयार होते. निरीक्षण हे या पुस्तकाचे मध्यवर्ती तत्व आहे. बाळ सतत संवाद साधत असते, शरीराच्या हालचालींमधून, चेहऱ्यावरील भावांमधून, आवाजातून आणि ऊर्जेमधून. प्रत्येक रडणे म्हणजे समस्या नसते आणि प्रत्येक संघर्ष लगेच थांबवायचा नसतो. अनेक वेळा बाळ फक्त प्रयत्न करत असते, शिकत असते. जेव्हा आपण थांबून पाहतो, तेव्हा आपल्याला कळते की केव्हा मदत आवश्यक आहे आणि केव्हा फक्त जागा देणे पुरेसे आहे. पहिले वर्ष हे बाळाच्या आयुष्यातील अतिशय संवेदनशील आणि वेगवान विकासाचा काळ असतो. या काळात बाळ हालचाल, भाषा, क्रम आणि इंद्रियानुभव याबाबत विशेष संवेदनशील असते. याचा अर्थ असा नाही की बाळाला सतत उत्तेजनेची गरज असते. खूप जास्त खेळणी, आवाज आणि हालचाल बाळाला गोंधळात टाकू शकते. मोंटेसरी वातावरण साधे, शांत आणि नीटनेटके असते. कमी वस्तू, मोकळी जागा आणि पुनरावृत्तीची मुभा बाळाला एकाग्रतेने शोध घेण्यास मदत करते.
आदर ही संकल्पना लहान लहान दैनंदिन क्षणांतून दिसते. बाळाला उचलण्याआधी सांगणे, कपडे बदलताना प्रत्येक कृती समजावून सांगणे आणि उत्तर देण्यासाठी बाळाला वेळ देणे, या सगळ्यामुळे बाळाला आपण महत्त्वाचे आहोत अशी भावना मिळते. यामुळे बाळामध्ये आत्मविश्वास आणि सहकार्याची प्रवृत्ती निर्माण होते. हालचाल ही विकासाची मूलभूत गरज मानली जाते. बाळाला सतत अशा उपकरणात ठेवणे जे त्याची हालचाल मर्यादित करतात, त्याच्या नैसर्गिक विकासाला अडथळा ठरू शकते. मोंटेसरी पद्धतीत बाळाला सपाट, सुरक्षित जागेवर मोकळेपणाने हालचाल करू दिली जाते. बाळ स्वतः ज्या स्थितीत पोहोचू शकत नाही, त्या स्थितीत त्याला बसवले किंवा उभे केले जात नाही. जेव्हा बाळ स्वतःच्या गतीने वळणे, रांगणे आणि उभे राहणे शिकते, तेव्हा त्याचा देह आणि मन दोन्ही मजबूत होतात. पर्यावरणाची तयारी फार महत्त्वाची आहे. जमिनीवर आरसा, खाली ठेवलेल्या शेल्व्ज, फरशीचे पलंग आणि मर्यादित वस्तू बाळाला स्वावलंबी होण्यास मदत करतात. अशा वातावरणात बाळाला वारंवार प्रौढांवर अवलंबून राहावं लागत नाही. यामुळे आत्मनिर्भरता आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढते. झोपेबाबत पुस्तक कठोर नियम लावत नाही. बाळाची नैसर्गिक लय, सुरक्षित जागा आणि नियमित दिनक्रम यावर भर दिला जातो. फरशीचा पलंग बाळाला हळूहळू झोपेच्या बाबतीत स्वातंत्र्य देतो. मात्र प्रत्येक कुटुंबाने आपल्या परिस्थितीनुसार निर्णय घ्यावा असे पुस्तक सांगते. आहारालाही शिकण्याची प्रक्रिया मानले जाते. स्तनपान असो, बाटलीतून दूध देणे असो किंवा घन आहाराची सुरुवात असो, बाळाला सक्रिय भागीदार मानले जाते. बाळाच्या भूक तृप्तीच्या संकेतांवर विश्वास ठेवला जातो. जेव्हा बाळ स्वतः खाण्याचा प्रयत्न करते, गोंधळ करते आणि विविध पोत अनुभवते, तेव्हा ते स्वतःच्या शरीरावर विश्वास ठेवायला शिकते. भाषा विकास जन्मापासून सुरू होतो. पुस्तक पालकांना सुचवते की त्यांनी बाळाशी स्पष्ट, खरी आणि आदरयुक्त भाषा वापरावी. बाळाच्या आवाजांना प्रतिसाद देणे, दैनंदिन कामांचे वर्णन करणे आणि भावना शब्दांत मांडणे यामुळे बाळाची समज वाढते. शांततेलाही महत्त्व दिले जाते, कारण ती बाळाला विचार करण्यासाठी आणि अनुभव आत्मसात करण्यासाठी वेळ देते. जसे बाळ मोठे होते, तसे खेळ अधिक उद्देशपूर्ण होते. एकच कृती पुन्हा पुन्हा करणे म्हणजे कंटाळा नसून शिकणे असते. मोंटेसरी पद्धतीत पालकांना असे सुचवले जाते की त्यांनी बाळाला न थांबवता पुनरावृत्ती करू द्यावी. वास्तवाशी जोडलेल्या वस्तूंशी खेळ बाळाची एकाग्रता वाढवते. भावनिक विकासालाही तेवढेच महत्त्व दिले जाते. बाळाची भावना दडपणे किंवा लगेच लक्ष विचलित करणे उपयुक्त नसते. जेव्हा प्रौढ भावना मान्य करतात आणि शांत राहतात, तेव्हा बाळ शिकते की भावना सुरक्षित आहेत आणि हाताळता येतात. सीमाही आवश्यक आहेत, पण त्या भीती किंवा शिक्षा यांवर आधारित नसतात. शांत संवाद, सातत्य आणि मार्गदर्शन बाळाला सुरक्षिततेची भावना देते.
हळूहळू बाळाला समजते की जग मोकळे आहे, पण त्याला एक चौकटही आहे. पहिल्या वर्षाच्या शेवटी मॉन्टेसरी पद्धतीने वाढलेले बाळ आत्मविश्वासी, जिज्ञासू आणि स्वतःवर विश्वास ठेवणारे दिसते. प्रौढाची भूमिका नियंत्रकाची न राहता मार्गदर्शकाची होते. कमी हस्तक्षेप, जास्त निरीक्षण आणि योग्य वेळी मदत करणे हे या दृष्टिकोनाचे सार आहे. शेवटी the Montessori baby आपल्याला हे शिकवते की पालकत्व म्हणजे बाळाला घडवण्याची प्रक्रिया नाही, तर त्याला समजून घेण्याची आणि साथ देण्याची यात्रा आहे. आदर, संयम आणि विश्वास यांच्या आधारावर जेव्हा आपण बाळाकडे पाहतो, तेव्हा आपण केवळ सक्षम मूल घडवत नाही, तर स्वतःही अधिक शांत, सजग आणि आत्मविश्वासी पालक बनतो. या पुस्तकाचा सर्वात मोठा संदेश असा आहे की आपण बाळाला देऊ शकणारी सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे त्याच्यावर ठेवलेला विश्वास.